ओहो.
अगं ताई, दारावर टकटक तरी करायचीस.
तू मला असं म्हणू नको. तुझे जे हे बळकट स्नायू आणि सुंदर केस आहेत ना, ते माझ्यामुळेच आहे, माहिती आहे ना?
नाही, ते आहेत माझ्या जिम जाण्यामुळं आणि खोबऱ्याचं तेल लावल्यामुळं.
नाही, मी तुला सांगते, तू लहान असताना मी तुझी किती साथ दिली आहे ते.
काय?
मला अजून आठवत आहे, तू अगदी लहान बाळ होतास तेव्हा. एकदा मी खेळून आले तर बिचारी आई विव्हळत होती. तुला स्तनपान करण्यासाठी प्रयत्न करत होती. आई, मी कोणाला बोलावून आणू का? मी होते तशी खूप हुशार. मला माहिती होतं काय करायचंय ते.
काय ग, काय झालं? माझे ना स्तन खूप दुखत आहेत, त्यांना भेगा पण पडल्यात, दूध पण नीट येत नाहीये. असं का? जरा तपासू दे मला. पहिली गोष्ट म्हणजे स्तनपान करवताना तुम्ही आरामात बसा. त्यानंतर बाळाला स्तनाजवळ घेऊन या. बाळाच्या अनुवटीवर आणि ओठावर हळूवाररित्या हात फिरवल्याने बाळ तोंड उघडते. आता या गोष्टीची काळजी घ्या की स्तनाग्र संपूर्णपणे बाळाच्या तोंडात गेलेला आहे. बाळाच्या नाकपुड्या दाबल्या जात नाहीत ना, याची काळजी घ्या. नुसतं एवढंच नाही तर आहारही पौष्टिक हवा. जर पौष्टिक आहार घेऊनही तुम्हाला भरपूर दूध येत नसेल तर डॉक्टर किंवा नर्सचा सल्ला घ्या. जोवर आपलं बाळ 6 महिन्याचं होत नाही तोवर बाळाला आईच्या दुधाशिवाय काहीही देऊ नका, अगदी पाणीही नाही. आभारी आहे सिस्टर.
ओ, फक्त आईचं दूध द्यायला हवं.
हे हाय बाळाचं गाईचं दूध.
हे काय करतेस?
दूध पाजत्या. त्याला गाईचं दूध पाजल्यानं तो निरोगी आणि धष्टपुष्ट होईल.
गाईचं दूध वासरासाठी आणि आईचं दूध प्रदीपसाठी.
तुला नाही समजायच्या या गोष्टी, जा तू.
पहिल्या 6 महिन्यांपर्यंत बाळाला फक्त आईचं दूध.
चुप रे बाळा, मी टॉम अँड जेरी बघतोय ना.
बाळाला ते नका देऊ.
लहान आहेस तू, तुला नाही समजायचं.
नाही, पहिल्या 6 महिन्यांमध्ये त्याला फक्त आईचंच दूध.
पण तो रडायचं थांबत नाही ना.
नाही नाही, पहिले 6 महिने फक्त आईचंच दूध द्यायचं.
असं?
हो.
आले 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 माझं सोनलं बाळ ते.
ते नका देऊ.
नाही, त्याला थोडं गोड पण हवं ना. सगळेजण आपल्या बाळाला मध देतात.
हे चुकीचं आहे.
तू तर अजून लहान आहेस, तुला काय माहितीये?
दीपाली बरोबर म्हणतेय.
पहिले 6 महिने फक्त आईचंच दूध.
<laughs>
बघितलंस, मी नसते ना तर तू एवढा बळकट कधीच झाला नसतास.
ठीक आहे, ठीक आहे, thanks.